नमस्कार, मी swapnildudhare, आपण पाहताय Mahasagar News. नमस्कार, आपण आलोत आज या पवना डॅम ह्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये. या ठिकाणी अतिक्रमणाची ही जोरदार कारवाई या ठिकाणी होते, पण या ठिकाणी काय अधिकारी आहेत. आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की एवढे मोठे बंगले बांधत होता तेव्हा अतिक्रमण विभाग झोपलं होतं का? किंवा बांधत असताना जर एखादी अतिक्रमणाची वस्तू बांधल्या जाते त्या ठिकाणी ते हटवलं जातं. जर एखादा रस्ता अरुंद असेल आणि तिथं अतिक्रमण झालं, रस्ता मोठा करण्यासाठी पाडलं जातं, पण या सगळ्या बंगल्यावरती कारवाई अचानक का?
आपण नंतर बोलू म्हटलं ना.
नाही ना, मी सर हा प्रश्न आहे ना.
No, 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 no bites, no, no,
नाही ना, पण याच्या अगोदरही बरेचसे बंगले आहेत, पण याच्यावरती कारवाई का? मी आणि मला याचं उत्तर पाहिजे सर.
ठीक आहे, नो कमेंट्स,
ना, नो कमेंट्स कसं सर, तुम्हाला उत्तर द्यावं लागणार.
No comments.
Comments मला एक सांगा, यापूर्वी देखील बंगले आहेत, त्याला नाही न पाडता किंवा ह्याच परिसरात पाडताय म्हणजे तुम्हाला काय डेव्हलपमेंट सर, ते डेव्हलपमेंट करण्यासाठी करताय का?
मंत्री महोदयांचे आदेश आहेत आणि त्यानुसार कारवाई होते. नो कमेंट्स आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मी काही बोलू शकत नाही.
नाही, पण अतिक्रमण पाडण्यामागचा उद्देश काय?
त्याविषयी मी आता काही बोलू शकत नाही. मंत्री महोदयांच्या आदेशानुसार कारवाई चालू आहे.
कोण मंत्री महोदय? आम्ही त्या अच्छा, त्यांच्या आदेशानुसार चालू आहे.
जलसंपदा विभागाचे मंत्री महोदय.
पण मला एक प्रश्न विचारायचा आहे की सर, तुम्हाला हे कल्पना असेल की या ठिकाणी जर एखादं डेव्हलपमेंटचं काम होत असेल, रिडेव्हलपमेंट होत असेल किंवा शासनाचं काही हे काम होत असेल, जसं खडकवासल्याच्या धरणाच्या प्रकल्पाच्या वेळेला 100 मीटरच्या आज परिसरातले तिथले अतिक्रमण हटवले, इथं असं काय हे आहे की 100 मीटरच्या पेक्षा लांबचे पण अतिक्रमण हटवण्यात आलं?
सगळीकडे कारवाई होणार आहे, सगळीकडे कारवाई होणार आहे. कारवाई एका ठिकाणाहून चालू होते, ते ठिकाण हे आहे असं समजा. प्रत्येक ठिकाणी पोहोचणं मला एका दिवशी शक्य होत नाही, त्यामुळे कारवाई सर्वीकडे होणार आहे, सरसकट होणार आहे.
बरं सर, एक शेवटचा प्रश्न, अतिक्रमण जेव्हा उभं राहतं तेव्हा अतिक्रमण विभाग जे आहे त्यांनी का कारवाई नाही केली? जेव्हा करोडोचं हे अतिक्रमण उभं राहतं, एवढा पैसा इन्व्हेस्ट,
त्या बाबतीत मी आत्ता काही सांगू शकणार नाही.
आपण पाहतो की या ठिकाणी अतिक्रमण विभाग हे उत्तर द्यायला कुठेतरी टाळाटाळ करते. आणि ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हे एक आहे की या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत ज्यांचं या ठिकाणी त्यांनी यापूर्वी त्यांच्या जमिनी गेल्या, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण केलं. या ठिकाणी त्यांनी रोजगाराच्या संधी नाहीत म्हणून त्यांनी काहीतरी उपजीविकेचं साधन निर्माण केलं. पण या ठिकाणी आज अचानक अतिक्रमणाची जी कारवाई होते आणि ते काही ठिकाणीच होते आणि काहींना बक्षीस दिलं जातं असं या ठिकाणच्या नागरिकांचं मत आहे. आपण पाहूया की या अतिक्रमणामागे नेमकं काय दडलंय. या संदर्भात आम्ही ज्या विभागाचे मंत्री आहेत त्यांच्याशी मुलाखत घेणार आहोत आणि त्यांनाही विचारणार आहोत की या कारवाईच्या मागचा अर्थ काय आहे आणि या ठिकाणी कुठलं डेव्हलपमेंट होणार आहे की ज्या डेव्हलपमेंटसाठी ही कारवाई केली जाते. कॅमेरामॅन कुलकर्णीसह swapnildudhare, Mahasagar News, Mumbai.